मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात सार्थक न्यूज. सातपूर विविध कार्यकारी सहकारी सेवा संस्थेच्या शॉपिंग सेंटरचे नूतनीकरण इमारतीचा भूमिपूजन सोहळा संपन्न. सातपूर परिसरातील शेतकऱ्यांची अर्थवाहिनी असलेल्या सातपूर विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या इमारतीच्या नूतनीकरणाच्या कामाचा भूमिपूजन समारंभ उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे चेअरमन चंद्रकिशोर मुंदडा व सौ रत्नमाला चंद्रकिशोर मुंदडा तसेच व्हाईस चेअरमन अनिल सोनवणे व सौ कविता सोनवणे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून भूमिपूजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संदीप जाधव, उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक, श्री प्रदीप महाजन, सहकार अधिकारी उपनिबंधक सहकारी संस्था नाशिक तालुका, तसेच माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, सातपूरचे पी आय विश्वास पाटील, गोकुळभाऊ निगळ, सुरेश नाना भंदुरे, दीपक भाऊ मौले, अनिल मौले, किसन विदाते, भिवानंद काळे, माया काळे संस्थेचे संचालक उपस्थित होते. यावेळी तीस गाळे बांधण्यात येणार आहेत. विशेष म्हणजे हे गाळे सातपूर भूमिपुत्रांना आणि व्यावसायिकांना व्यवसाय करण्यासाठी देण्यात येणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेचे संचालक विजय भंदुरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन संचालक व शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख सुनील मौले यांनी केले. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. यावेळी संस्थेचे ज्येष्ठ सभासदांचा व संस्थेसाठी भरीव योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास संचालक सुनील मौले, विजय भंदुरे, दिलीप भंदुरे, अनिल सोनवणे, चंद्रकिशोर मुंदडा, नितीन बाळा निगळ, कुंदन मौले, कांतीलाल भंदुरे, शांताबाई आहेर, सुलोचना तिडके, सत्यभामा वाघ, अमर काळे, सचिव नाना कोल्हे, संतोष काश्मिरे, सुदर्शन घाटोळ यांच्यासह सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विकास संस्थेची जी स्थापना होती ती मूळ त्यावेळी शेतकरी होते त्यांना कर्ज वा त्यांना कर्ज पुरवठा करण्यासाठी होती. त्या काळात इतर कुठल्या माध्यमातून फारसा कर्ज पुरवठा होत नव्हता, म्हणून ह्या एक त्रिस्तरीय संरचना शासनाने केलेली होती. काळ जसा बदलला, शहरीकरण जसं वाढलं तसं हळूहळू शेत शेतीची संख्या कमी कमी होतून तिथे नागरीकरण वाढत गेलं. आता केंद्र शासनाची आणि शासनाची भूमिका अशी आहे की ह्या सर्व संस्थांनी त्यांच्या पारंपरिक कर्ज पुरवठा वितरण ह्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे बहुउद्देशीय व्यवसाय करावेत. तर आता ह्या विकास संस्थेचा पूर्वी पण एक गाळ्यांचा गाळे आहे, त्यांचे वेगवेगळे व्यवसाय आहेत. तसंच हे आजचा पण त्यांचा हा उपक्रम आहे, तो तसाच उपक्रम त्या अनुषंगानं खूप स्फुरणीय आहे.
त्याचं मात्र की माझं मार्केट आहे अशा पद्धतीनं गाववाल्यांनी मी विनंती करणार आहे की सर्वांचा सहभाग घ्या आणि चांगलं कामकाज करणारी ही संस्था आहे, चांगल्या पद्धतीनं कामकाज करते आणि खूप अडचणी येतात. आपल्याला वाटतं हे का होत नाही, खूप अडचणी, थोडं थोडं एक एक फाईल कुठं कुठं अडकती. आताची चेअरमन कमिटी आणि मुंद्रा शेठ विशेषतः हे चेअरमन दोघं जण लोक झोपू येऊ देत नाही की सर तो अमर कुठे गेला, हे झोपू येऊ देत नाही, उठा, हे झालंच पाहिजे ते.
सातपूर सोसायटीच्या संचालक आणि चेअरमन व्हाईस चेअरमनच्या वतीनं सर्वांना मी प्रथम नमस्कार करतो. आज तुम्ही मोठ्या संख्येने आमच्या एका फोनवर उभे राहिले, असेच आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला तुम्ही हजर राहत जा. आणि त्या विशेष म्हणजे का ही संस्था जी आपण आता बांधायला काढली तिचं तर काम पूर्ण केलं, परंतु आता हिचं सुद्धा काम पूर्ण करायकरता तुम्हाला आपल्याला गावाची मदत लागणार आहे आणि साहेबाची तर मदत आहेच. काम थोडंसं अटकलं होतं तर रात्री दहा वाजता साहेबांनी त्यांनी फोन करून या कामाला साहेब आम्हाला परवानगी भेटली.
सहकारी संस्थेची स्थापना बावीस बारा एकोणावीसशे अठ्ठावन्न साली झाली. त्यानंतर या संस्थेचे पहिले संस्थापक कै झुंबर तुकाराम बंधुरे यांनी ही संस्था स्थापन केली. त्यामध्ये हॅलो या इमारतीचे जी जुनी इमारत आहे तिचं आज नूतनीकरण आहे. या इमारतीचे एकोणावीसशे एक्क्याऐंशी साली त्यावेळेस उद्घाटन झाले आणि एकूण वीस गाळे काढले गेले. या गाळ्यांच्या माध्यमातून सर्व सातपूर गावातील व्यापारी वर्गाने आजपर्यंत स सातपूर सोसायटीला बरंचसं सहकार्य केलं.
साहेब श्री प्रदीपजी महाजन साहेब तसेच आपल्या सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी I Shri Vishwas Patil साहेब यांचं सर्वप्रथम मी सातपूर ग्रामस्थांचं हार्दिक स्वागत करतो. तसेच मी आपल्या या सातपूर गावातील संस्थेचे सर्व सभासद असतील, शेतकरी वर्ग असतील, व्यापारी वर्ग असतील यांचं मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. अतिशय कमी वेळात आपण सर्व इथं जमलात आणि या संस्थेच्या भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला आपण जो हातभार लावला त्याबद्दल मी आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो आणि आजचा कार्यक्रम सुरुवात करतो. करून या व्यापाऱ्यांना, शेतकऱ्यांना कसं नवीन बांधकाम करून त्यांना बिल्डिंग कशी उभी करता येईल व त्यांना त्यांचा गैरसोय दूर करण्यात येईल या बॉडी या बॉडीने ते काम केलं आहे. त्या बॉडीमध्ये ज्या लोकांनी काम केलं होतं एकोणीसशे पन्नास साली मी त्यांचे नावं घेतोय. श्री रामनाथ शेठ मुंद्रा हे सभापती होते. नंतर.
रवी परवी प्रेम कृपा देवाचे सर्वांगे सुंदर.
हरगे वाहन मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगल मूर्ती कुमरा चंदनाची ओटे कुमकुम केशरा हिरे जडदा मुकुटा शोभे तो बरा रणझुन तीन हो पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ते हो श्री राजमूर्ते दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन कामना पुरतीन. जय देव जय देव दास नामाचा हा वट पाहे सदा संकटी पावावे निर्वाणी रगजावे सुरवर बंधनान. जय देव जय देव जय मंगल मूर्ते हो अंजली समर्पयामि. नमस्कार करायचा नमस्कारं करोमि. चौघन्यांगवती प्रदक्षिणा घाला. यानी कानि च पापनि तानि विशिष्ट प्रदक्षिणां पदे पदे गतं पापं गतं दुःखं गतं दाजागर सुख संपत्ती पुण्योहं तव दर्शनात् पुण्योहं तव दर्शनात् पुण्योहं तव दर्शनात्. खाली बसून घ्या.
त्यानंतर आपल्या नाशिक जिल्ह्याचे त्यानंतर आपल्या सातपूर गाव त्यानंतर आपल्या सातपूर गावचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी रामचंद्र निगळ यांचे सुपुत्र
इकडे.
ओ नाना, ओ अण्णा, नारळ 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 भारत माता की. गणपती बाप्पा बजरंग बली की. ओ अप्पा, अप्पा खाली पुढे या.
या नारळ फोडो, ये बोल फोडो. हा फोडा, बस बस बस, झालं झालं. घ्या घ्या फोडा.
ओ शेठ, गोकू शेठ, व्यापारी व्यापारी आलू शेठ पुढे इकडं इंद्रा व्यापारी पुढे व्यापारी व्यापारी.
काही करू नको, काही करू नको. अण्णा तुम्ही या इकडे या. अण्णा समोर या. इकडे बघा, माझ्याकडे बघा, इकडे इकडे बघा.
माननीय संदीपजी जाधव साहेब, उपनिबंधक, सहकारी संस्था नाशिक, तालुका नाशिक यांना मी मंचावर बसण्यासाठी आमंत्रित करतो. तसेच माननीय प्रदीपजी महाजन महाजन साहेब, सहकार अधिकारी, पश्चिम श्रेणी उपनिबंधक, सहकारी संस्था नाशिक, तालुका नाशिक यांनी मंचावर विराजमान व्हायचं आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.